सर्वांना नमस्कार मित्रांनो. आता आपण काय बघत होतो की पीओ गाईड पार्ट 1 वगैरे बघत होतो, ते तर आपण पुढे बघणारच आहे. पण आज एक व्हिडिओ बनवण्याचा विषय काय की जनरल नॉलेजवर आपल्याला काय केलं तर करंट अफेअर्स म्हणा किंवा सामान्य ज्ञान म्हणा, त्यावर आपल्याला 10 क्वेश्चन विचारले जातात. तर त्यामध्ये एक क्वेश्चन हा फिक्स असतो. एक क्वेश्चन कशावर फिक्स असतो? राज्य आणि त्यातील लोकनृत्यावर. लोकनृत्यावर एक प्रश्न असतो, 2 मार्क्स त्याच्यावर असतात. हे प्रश्न हातचे असतात, ह्या प्रश्नाच्या बाहेर परीक्षेला प्रश्न विचारले जात नाही. तर काय करायचंय आज आपण काय करणार आहे, तेथील राज्य आणि त्या राज्यामधील जे काही लोकनृत्य असतील तिथलचे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर सगळ्यांनी काय करायचं, व्यवस्थित लक्ष द्यायचंय आणि आपण जे महत्वाचे जे आहेत लोकनृत्य ते आपण बघणार आहे. ह्याच्या बाहेरच्या परीक्षेला प्रश्न विचारला जात नाही. ठीक आहे, आता आपण काय करूया, लक्ष द्या. पहिलं राज्य आहे महाराष्ट्र राज्य आपलं. छकुले लक्ष दे, महाराष्ट्र राज्य. आता महाराष्ट्र राज्यामध्ये कुठलं लोकनृत्य प्रसिद्ध आहे? तिथे लावणी. आता लावणी, लावणी कशात लक्षात ठेवायचं? आता वाजरे की 12, लक्षात घ्या. लावणी महाराष्ट्रात काय प्रसिद्ध आहे? लावणी. आता वाजरे की 12, हे ते कैरी पाडाची, असे बरेच गाणे असतात लावणीमध्ये. आपण जर महाराष्ट्राचं बघितलं तर महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? 1 मे 1960. मुंबई काय? मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे, भारताची आर्थिक राजधानी आहे. त्यानंतर मुंबईला 7 बेटांचं शहर म्हणलं जातं. त्याचप्रमाणे पुणे सांस्कृतिक राजधानी, पुणे शिक्षणाचं माहेरघर. ठीक आहे. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं नागपूर, महाराष्ट्रामध्ये असणार नागपूर 0 मैल म्हणजे भारताचं मध्यवर्ती ठिकाण, असे बरेच ठिकाणी म्हणजे महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये जर नाशिक, नाशिक तिथं काही सिक्युरिटी प्रेस आहे, नाही तुझ्या लक्षात येईल द्राक्ष, द्राक्ष म्हणलं की लक्षात येईल तुझ्या. ठीक आहे, ते सुद्धा वायनरी ही नाशिकमध्ये प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये विविध किल्ले प्रसिद्ध आहेत. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये बरेच शिवाजी महाराजांचे किल्ले हे सुद्धा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत. त्यामध्ये शिवनेरी झाला, राजगड झाला, त्यानंतर तोरणा वगैरे हे बरेच किल्ले इथे आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये काय काय, महाराष्ट्रामध्ये काय आहे? अजिंठा वेरूळ लेणी. त्यानंतर परीक्षेला प्रश्न विचारला जातो बरं का, अजिंठा वेरूळ लेणी कुठे, कसं असतंय, सर्कल वाईज प्रत्येक त्या त्या ठिकाणची भौगोलिक माहिती घेतली जाते आणि त्या त्या ठिकाणच्या माहितीनुसार परीक्षेला काय केलं जातं, प्रश्न टाकला जातो. महाराष्ट्रामध्ये काय अजून लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये कोकण रेल्वे, त्यानंतर कोकण रेल्वे कोकणामध्ये किती हे येतं, कोकणामध्ये 6 जिल्हे येतं. कुठले? सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर. लगेच लक्षात आलं पाहिजे. पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे? 5 जिल्हे. 5 जिल्ह्यामध्ये काय काय? पुणे, सोलापूर, कोल्हापूर, त्यानंतर काय नाशिक, सांगली, सांगली, सातारा, हे काय 5 जिल्हे कोल्हापूर म्हणजे पुणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे 5 जिल्हे आहेत. त्यानंतर विदर्भामध्ये 11 जिल्हे. चंद्रपूर शहर, चंद्रपूर शहर काय खनिज संपत्तीसाठी प्रसिद्ध असणारं शहर.
त्यानंतर भंडारा गोंदिया तळ्यांचा जिल्हा, त्यानंतर विहिरींचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध. अशा बऱ्याच गोष्टी ह्या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर नंदुरबार आदिवासी जमातीचा जिल्हा, त्यानंतर पालघर, त्यानंतर ठाणे, ठाणे तर काय मुरबाडचा किल्ला, मुंबई उपनगर एकही तालुका नसणारा जिल्हा, मुंबई शहर सॉरी मुंबई शहर एकही तालुका नसणारा जिल्हा. फक्त एक आपलं भौगोलिक त्याचं जे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह काम चालण्यासाठी एबीसी, एबीसी म्हणजे काय, अंधेरी, बोरिवली, कुर्ला हे 3 तालुके तिथे निर्माण केलेले आहेत. ते फक्त कशासाठी, प्रशासकीय सोयीसाठी. ठीक आहे, आता लक्षात घ्या पुढचं बघा, पुढचं राज्य कुठलं आहे? गुजरात. गुजरात म्हणलं लगेच लक्षात यायला पाहिजे बरं का. गरबा, गरबा नृत्य सुद्धा प्रसिद्ध आहे. गुजरातची राजधानी कुठली आहे? गुजरातची राजधानी गांधीनगर. गरबा, आता गरबा लक्षात कसे ठेवायचं आहे? बरेच जण 8 वाजता छकुली वगैरे बघत असेल, काय तारक मेहता का उलटा चष्मा, दयाभाभी काय म्हणते, दयाभाभी म्हणते गरबा खेळायचा आहे, त्यावरून लक्षात ठेवायचं गरबा हे काय गुजरातमधील प्रसिद्ध नृत्य आहे. त्याचप्रमाणे आपण गुजरातमध्ये जर पाहिलं तर गुजरातमध्ये काय Statue of Unity, Statue of Unity काय सरदार वल्लभभाई पटेल. आता सरदार वल्लभभाई पटेल सरोवर सुद्धा आहे कुठं? गुजरातमध्ये. कुठल्या नदीवर आहे? तापी नदीवर असणार. काय तापी नदीवर असणार हे सरदार वल्लभभाई पटेल सरोवर. त्यानंतर साबरमती सरोवर आहे, त्यानंतर माही सरोवर आहे, त्यानंतर पश्चिम वाहिनी नदी येतात, नर्मदा नदी ही सुद्धा पश्चिम वाहिनी नदी आहे. त्यानंतर लक्षात घ्या काय आहे, त्यानंतर आपण तिसरं राज्य बघणार आहे. तिसरं राज्य बघा मध्य प्रदेश. महाराष्ट्राच्या कुठे आहे? महाराष्ट्राच्या उत्तरेला असणार, महाराष्ट्राच्या उत्तरेला असणार मध्य प्रदेश हे राज्य. मध्य प्रदेश इथं काय प्रसिद्ध आहे? मध्य प्रदेश हे, मध्य प्रदेशची राजधानी कुठली आहे? मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ. ठीक आहे. त्यानंतर तिथं प्रसिद्ध असणार नृत्य कुठलं आहे? मांच. मांच हे, मांच. काय काय शब्द, बरेच शब्द त्याच्यामध्ये आपल्याला प्रोनाऊन्सिएशन आपण केलं नसते त्यामुळे आपल्याला वेगळे वाटतात, पण लक्षात घ्यायचं मध्य प्रदेश इथं मांच हे नृत्य प्रसिद्ध आहे. आता लक्षात घ्या मध्य प्रदेश मांच प्रसिद्ध आहे. राजधानी कुठली आहे? मध्य प्रदेशची भोपाळ. भोपाळमध्ये काय आहे? कुनो राष्ट्रीय उद्यान. परीक्षेला प्रश्न विचारला जातो कुनो राष्ट्रीय उद्यान कुठलं आहे? तुम्हाला माहिती असेल काय 5-6 वाघ बिबटे आणले होते. काय झालं ते वातावरण टिकले काय आहे काय काय चालू आहे ते आपल्याला माहित नाही. त्यानंतर आपण जर बघितलं तर जे व्याघ्र प्रकल्प आहेत, व्याघ्र प्रकल्प हे सगळ्यात जास्त कुठल्या राज्यामध्ये आहेत? तर व्याघ्र प्रकल्प हे सगळ्यात जास्त मध्य प्रदेश राज्यामध्ये येतं. त्याचप्रमाणे जर पाहिलं तर भोपाळ दुर्घटना 3 डिसेंबर एकोणीसशे किती? 1984. काय झालं? केमिकल लीक झालं. कुठलं केमिकल लीक झालं? मिथाईल आयसोनेट लीक झालं. चला पुढचं बघूया आपण राज्य कुठलं आहे. पुढचं राज्य घ्या, पुढचं राज्य केरळ.
महाराष्ट्राच्या कुठे आहे? महाराष्ट्राच्या दक्षिणेला असणार केरळ राज्य आहे. आता केरळ राज्यामध्ये कुठलं नृत्य प्रसिद्ध आहे? केरळमध्ये कथकली, कथकली, कथकली राज्य प्रसिद्ध लोकनृत्य आहे बरं का. कथकली लोकनृत्य कुठे आहे? केरळमध्ये. केरळची राजधानी कुठली? तिरुअनंतपुरम. केरळची राजधानी तिरुअनंतपुरम. त्याचप्रमाणे केरळमध्ये काय आहे? लक्षद्वीप आपण एरिया पाहिला होता. कुठं? लक्षद्वीप आपला पोस्टाचा एरिया बरं का सांगतोय. केरळ राहुल आपण बघितला होता. ह्याच्यामध्ये काय केरळ आणि लक्षद्वीप हे दोन्ही एरियामध्ये आपल्यामध्ये येतात. कथकली तेथील प्रसिद्ध नृत्य आहे. तिरुअनंतपुरम तिथाची राजधानी. त्यानंतर आपण बघणार बघा पाचवं, ह्यामध्ये प्रश्न उत्तर प्रदेश आणि केरळवर प्रश्न जास्त विचारला जातो. कुठं? उत्तर प्रदेश आणि केरळ. आता कशामुळे इथं प्रश्न विचारला जातो की इथं काय झालं होतं, कन्फ्युजन होतं मुलांचं. कसं कन्फ्युजन होतं बघा, केरळचं काय आहे कथकली आणि उत्तर प्रदेशचं काय आहे कथ्थक. हे लक्षात घ्यायचंय. उत्तर प्रदेशची राजधानी कुठली? उत्तर प्रदेशची राजधानी आपल्याला माहिती आहे लखनौ. त्याचप्रमाणे प्रयागराज आपण बघितलं कार्यक्रम, यमुना गंगा नद्या वगैरे, कसं कार्यक्रम ते चालू आहे, किती धिंगाणा चालला. आता आपण पुढचं सहावं राज्य बघणार बघा. लक्षात घ्या, सहावं राज्य कुठलं? सहावं राज्य आहे बबन झारखंड. आता झारखंड मध्ये काय आहे? झारखंड मध्ये प्रसिद्ध असणार कुठलं आहे? पलका. पलका म्हणून तिथं नृत्य प्रसिद्ध आहे. झारखंडची राजधानी कुठली? झारखंडची राजधानी आपण बघितलं रांची. रांची काय? MS धोनीचं जन्मगाव रांची ठिकाण. त्याचप्रमाणे सातवं बघा, सातवं काय याच्यामध्ये? आसाम. आता आसाम मध्ये काय आहे? बिहू नृत्य. हा परीक्षेला प्रश्न विचारला जातो इथलचा. आसाम राज्यातील नृत्य कुठलं किंवा बिहू हे नृत्य कुठल्या राज्यातील? आसाम. आसामची राजधानी कुठली? दिसपूर. त्याचप्रमाणे आसाम मध्ये काय काय फेमस आहे? आसाम मध्ये ब्रह्मपुत्रा नदीवर असणारं माजुली बेट फेमस आहे. त्याचप्रमाणे आसाम मध्ये आसामी चहा प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे आपण पाहिलं तर आसाम मधली किंवा जी भारतातली सर्वात रुंदीने असणारी नदी म्हणजे कुठली? ब्रह्मपुत्रा. ती सुद्धा नदी कुठून वाहते? आसाम मधून वाहते. त्याचप्रमाणे कोसी वगैरे ह्या ज्या नद्या आहेत त्या सुद्धा इकडे आसाम मधूनच जातात पुढं. त्यानंतर आठवं राज्य आपण बघणार आहे. आठवं राज्य लक्षात घ्या, ओडिसा. ओडिसाचं लोकनृत्य कुठलं आहे लक्षात घ्या बाबा. ओडिसाचं लोकनृत्य ओडिसी. त्याचप्रमाणे ओडिसाची राजधानी कुठली आहे? भुवनेश्वर. आपण पाहिलं ओडिसाचं हेडक्वार्टर सुद्धा आपलं पोस्टचं कुठे आहे? भुवनेश्वर इथं आहे. त्यानंतर आपण नवं बघणार बघा उत्तराखंड.
उत्तराखंड. उत्तराखंड ची राजधानी कुठली आहे? देहरादून आहे, हे तुम्हाला माहिती आहे, बरोबर का? त्याचप्रमाणे उत्तराखंडमध्ये प्रसिद्ध असणारं नृत्य कुठले? गढवाली नृत्य. गढवाली नृत्य लक्षात घ्या. उत्तराखंडची राजधानी डेहराडून, तिथं प्रसिद्ध असणारं नृत्य गढवाली. त्यानंतर दहावं राज्य आहे, दहावं कुठलं आहे बघा, आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश हा परीक्षेला प्रश्न विचारला जातो ह्या राज्यावर सुद्धा. आंध्र प्रदेशची राजधानी आपण बघितली अमरावती. त्याचप्रमाणे आंध्र प्रदेश तर लोकनृत्य प्रसिद्ध असणार कुचिपुडी. कुचिपुडी. त्याचप्रमाणे आपण बघितलं ह्याच्यातून एक राज्य 11वं बघा, लक्षात घ्या, 11वं राज्य समजा तेलंगणा. तेलंगणा, तेलंगणाची राजधानी कुठली? हैदराबाद. त्याचप्रमाणे तेलंगणाचं नृत्य जर आपण बघितलं तर दांडेरी. दांडेरी हे तिथलं प्रसिद्ध नृत्य आहे. तेलंगणा राज्याची स्थापना कधी झाली? 2 जून 2014 साली झाली. कुठून झाली? आंध्र प्रदेश या राज्यामधून तेलुगू भाषिक वेगळं करण्यासाठी यासाठी बरेच उपोषण झाले. 1960च्या काळानंतर बऱ्याच जणांनी आत्महत्या वगैरे केल्या. तेलुगू भाषिक राज्य निर्माण व्हावे यासाठी बऱ्याच ठिकाणी उपोषण आंदोलन झाले. त्यानंतर 2 जून 2014 साली 29वं राज्य म्हणून तेलंगणा राज्याची स्थापना झाली. परंतु काय झालं, आता सध्या 28 राज्य आपल्या भारतामध्ये आहेत, तर फक्त 28 राज्य जर विचारलं तेलंगणा, नवीन आलेलं कुठलं? तेलंगणा राज्य. चला आपण आता 12वं राज्य बघणार बघा. 12वं राज्य लक्षात घ्या. 12वं राज्य आहे तामिळनाडू. आता तामिळनाडू म्हणलं तुमच्या लगेच लक्षात यायला पाहिजे. तामिळनाडू राज्याची आपण काय केलं, राजधानी बघितली मागच्या याच्यामध्ये चेन्नई राजधानी आहे, तिथं प्रसिद्ध असणारं नृत्य कुठलं बघून भरतनाट्यम. भरतनाट्यम हे तेथील काही प्रसिद्ध लोकनृत्य आहे. तमिळनाडूमध्ये आपण जर बघितलं तर तिथं चेन्नई, त्याचप्रमाणे लिटे संघटना, राजीव गांधींची हत्या, बरेच प्रकरण तिथं घडले. त्यानंतर बघा 13वं राज्य बघा पंजाब. पंजाब, आता पंजाब मध्ये कुठले? बांगडा, बल्ले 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 टीव्हीला बघता बऱ्याच ठिकाणी जाहिरात वगैरे लागते. त्याचप्रमाणे पंजाब राज्याची राजधानी आपण जर बघितली, पंजाबची राजधानी कुठली ती? चंदीगड. पंजाबमध्ये काय प्रसिद्ध आहे? पंजाबमध्ये गहूसाठी प्रसिद्ध असणारं राज्य पंजाब. त्याचप्रमाणे पंजाबमध्ये काय अमृतसर मंदिर, operation polo, operation Vijay star Indira गांधीच्या काळामध्ये झालेले कार्यक्रम आहे. त्याचप्रमाणे जालियनवाला बाग हत्याकांड 13 एप्रिल 1919 साली हे जालियनवाला बाग हत्याकांड झाला होता. तिथे काय झालं होतं, बऱ्याच लोकांनी काय केलं होतं, त्यांनी विहिरीमध्ये उड्या मारल्या होत्या जीव वाचवण्यासाठी. तर आपण नंतर प्रोग्राम बघणारच आहे. 14 राज्य लक्षात घ्या. 14 राज्य पंजाबच्या खाली असणार राजस्थान.
राजस्थानमध्ये प्रसिद्ध असणारं नृत्य लक्षात घे बबन. घुमर. चकुले तू पण लक्ष दे, कसं आहे उगा टाइमपास करू नको. राजस्थानमध्ये असणारं राज्य कुठलं? राजस्थानमध्ये असणारं लोकनृत्य म्हणजे घुमर. राजस्थान राज्याची राजधानी कुठली आहे? राजस्थान राज्याची राजधानी आहे जयपूर. जयपूर म्हणून काय ओळखलं जातं? जयपूर हे काय आहे? पिंक सिटी म्हणून ओळखली जाते. त्यानंतर आपण बघा म्हणणार आहे 15वं राज्य बघा. 15वं राज्य कुठलं आहे? गोवा. गोवा. गोवामध्ये प्रसिद्ध असणारं नृत्य देखणी. आता लक्षात घ्या, गोवा राज्य बरोबर. गोवा राज्याची राजधानी कुठली? पणजी. महाराष्ट्र सर्कलच्या अंडर असणारं हे गोवा राज्य आहे पोस्टाच्या बाबतीत बरं का, नाही ते वेगळं राज्य आहे, पण काय काय सर्कल म्हणजे 23 सर्कल आहेत भारतामध्ये, त्यामध्ये काही काही राज्य एकत्र येतात. त्याचप्रमाणे सेव्हन सिस्टर वगैरे ते कार्यक्रम आपण बघितलेलाच आहे, हेडक्वार्टर वगैरे कुठे काय. गोवा राज्याची राजधानी पणजी, पणजी. त्याचप्रमाणे गोवा इथं प्रसिद्ध असणार नृत्य कुठलं? देखणी. आता देखणी कसं लक्षात ठेवायचं? देखणी रूपाची माझ्या मामाची गाणं पाहिलं असेल तुम्ही, ते लक्षात ठेवा. देखण्या पोरी कुठे तर गोव्याला येतात, त्यावरून लक्षात ठेवायचं देखणी कुठलं आहे. परीक्षेला हा प्रश्न असतो, देखणी, देखणी कुठं? गोव्यामध्ये. त्यानंतर 16 राज्य जर बघितलं तर अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश. आता बघा अरुणाचल प्रदेश जर मध्ये बघितलं तर बार्डो ढम, बार्डो ढम हे प्रसिद्ध तिथलं लोकनृत्य आहे. आता हा शब्द आपल्याला वेगळा वाटतोय पण त्यांच्यासाठी तो रेग्युलर आहे. अरुणाचल प्रदेश जर आपण बघितलं तर अरुणाचल प्रदेश काय ओळखलं जातं? उगवता सूर्याचा प्रदेश म्हणून अरुणाचल प्रदेशची ओळख आहे. त्याचप्रमाणे पूर्वेकडे असणारं राज्य कुठलं? अरुणाचल प्रदेश. आता आपण पाहूया 17वं कुठलं आहे राज्य आणि तिथे लोकनृत्य वगैरे. हे लक्षात घ्या, ह्याच्यावरच प्रश्न असतोय. ह्याच्या बाहेरच्या परीक्षेला, पोस्टाच्या परीक्षेला, डिपार्टमेंटल एक्झामला प्रश्न विचारत नाही. तर बिहार, बिहारमध्ये प्रसिद्ध असणारं नृत्य बिरसिया. आता बिहारची राजधानी कुठली आहे? बिहारची राजधानी पटना. तिथं लोकनृत्य कुठलं प्रसिद्ध आहे? बिरसिया. बिहारची कंडिशन तुम्हाला माहिती आहे, काय कार्यक्रम आहे? मोकार गर्दी, मोकार रेल्वे धिंगाणा, मोकार भांडणं. हे कार्यक्रम कुठं बघायला भेटतो आपल्याला? बिहारमध्ये कार्यक्रम बघायला भेटतो. त्यानंतर 18वं राज्य बघा. 18वं राज्य आहे हरियाणा. हरियाणा राज्य. हरियाणा राज्यामध्ये प्रसिद्ध असणारं नृत्य सांग किंवा SAANG, लक्षात ठेव. परीक्षेला स्पेलिंग वरून लक्षात घ्यायचंय. हरियाणाचं कुठं? सांग. त्यानंतर 19व्या राज्य जर आपण बघितलं तर हिमाचल प्रदेश.
हिमाचल प्रदेश थंड हवेचा प्रदेश हिमाचल प्रदेश. हा तिथं असणारं प्रसिद्ध नृत्य कुठलं आहे? नाटी. आता हिमाचल प्रदेशमध्ये जर आपण बघितलं तर 1983 साली नवी तिथं एक पोस्ट ऑफिस सुरू झालं होतं. कुठं? हिमाचल प्रदेशमध्ये हिक्किम नावाचं पोस्ट ऑफिस सुरू झालं होतं. ते सर्वात भारतातील सर्वात उंच किंवा जगातील सर्वात उंच जे पोस्ट ऑफिस आहे ते कुठे आहे? हिक्किम येत आहे. हिक्किम परीक्षेला प्रश्न विचारला जातो बरं का. हिक्किम ह्याची उंची किती हे 4440 मीटर उंच आहे. म्हणजे आपल्या भाषेमध्ये 4.44 किलोमीटर उंच, एवढं उंच पोस्ट ऑफिस आहे. जगातील किंवा भारतातील सर्वात उंच पोस्ट ऑफिस म्हणून हिक्किम पोस्ट ऑफिसची ओळख आहे. त्यानंतर आपण बघा पुढचं राज्य बघणार आहे, 20वं राज्य वेस्ट बंगाल, म्हणजे कुठलं? पश्चिम बंगाल. आता पश्चिम बंगाल जर बघितलं म्हणलं तर पश्चिम बंगालमध्ये काय कार्यक्रम आहे? पश्चिम बंगालमध्ये जर आपण बघितलं तर तिथं प्रसिद्ध असणारं नृत्य आहे छाऊ. कुठलं नृत्य आहे? छाऊ, पश्चिम बंगालचं प्रसिद्ध नृत्य. पश्चिम बंगाल इथंच काय आहे? सुंदरबन प्रदेश आहे. त्याचप्रमाणे पश्चिम बंगालमध्ये कोलकाता तिथलची राजधानी आहे. कोलकाता इथं आपण बघितलं पहिलं पोस्ट ऑफिसची सुरुवात कुठे झाली? 1727 साली कोलकात्यात सुरुवात झाली. त्याचप्रमाणे कोलकाता जीपीओची जर स्थापना पाहिली तर कोलकाता जीपीओची स्थापना आपण बघितली 1774 साली कोलकाता जीपीओची स्थापना झाली. आता पुढे 21 नंबरचं राज्य बघणार. 21 नंबरचं राज्य कुठलं आहे? कर्नाटक. कर्नाटक मध्ये प्रसिद्ध असणार कुठलं आहे? यक्षगान. यक्षगान. कर्नाटकची राजधानी कुठली आहे? बँगलोर. बँगलोर काय मेट्रो सिटी वगैरे आहे. त्याचप्रमाणे कर्नाटकचं काय पण एक यक्षगान, ह्याच्यावर प्रश्न विचारला जातो. यक्षगान हे कुठलं प्रसिद्ध आहे? कर्नाटक. एवढं लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर 22 नंबरचं आपण बघणार आहे बघा. 22 नंबरचं काय आहे? मणिपूर. मणिपूर राज्य. ठीक आहे. मणिपूर राज्याची आपण हे पाहितली काय? मणिपूर राज्याची राजधानी कुठली? इम्फाळ. इम्फाळ. त्याचप्रमाणे इथं प्रसिद्ध असणारं नृत्य आहे जागोल. जागोल. एवढं लक्षात आलंय का? ठीक आहे. आता आपण बघा पुढचं बघणार आहे. पुढे 23 नंबर, 23 राज्य आहे बघा मेघालय. आता आपण बरेच व्हिडिओ बघितले असतील कशाला मोबाईलला वगैरे, मेघालयमध्ये काय प्रकार चाललाय काय नाही ते, तिथं जाळपोळ वगैरे. मेघालयमध्ये लाहो, लाहो हे प्रसिद्ध नृत्य आहे. मेघालयची राजधानी कुठली आहे? मेघालयची राजधानी एंजॉल. त्याचप्रमाणे 24 नंबरचं राज्य बघा. 24 नंबरचं राज्य कुठले आहे? मिझोरम. मिझोरम. मिझोरम राज्याची राजधानी एंजॉल आहे बरं का, आणि मेघालयची राजधानी शिलाँग आहे. लक्षात घ्या, शिलाँग, सॉरी त्याबद्दल, शिलाँग. मिझोरमची राजधानी कुठली आहे? एंजॉल. मिझोरमचं प्रसिद्ध असलेलं नृत्य कुठलं आहे? चेरॉ. चेरॉ, CHERAW, Cheraw. हे काय आहे? मिझोरमचं प्रसिद्ध असलेलं नृत्य आहे. त्याचप्रमाणे 25 नंबरचं राज्य कुठलं आहे? 25 नंबरचं राज्य लक्षात घ्या, नागालँड.
नागा जमाती कुठे आढळतात? नागालँडमध्ये नागा जमाती आढळतात. त्याचप्रमाणे इथं प्रसिद्ध असणारं नृत्य कुठले? चांगटो, चांगटो, चांगटो हे असे तिकडचे नाव आहेत, ते आपल्याला लक्षात येत नाही. ह्याच्यावर काही प्रश्न विचारत नाही. जे जे घ्यायचे ते मेन मेन आपण 23 आधी जे पाहिले ते सगळे मेन मेन होते. ह्याच्यावर शक्यतो प्रश्न विचारत नाही, पण एक सांगायचं म्हणून भाग सांगतोय. त्याचप्रमाणे इथलची नागालँडची राजधानी कुठली? कोहिमा आहे. त्यानंतर सिक्कीम, सिक्कीम हे काय? सिक्कीम, सिक्कीम बघा सिक्कीमची राजधानी आपण बघितली कुठली? गंगटोक आहे. सिक्कीम मध्ये प्रसिद्ध असणारं नृत्य कुठलं आहे? सिंधी छाम. कुठलं? सिंधी छाम, सिंधी छाम हे तिथं सिक्कीम. सिक्कीमची कशाची ओळख आहे? सिक्कीमला सेंद्रिय शहर म्हणून ओळखलं जातं किंवा सेंद्रिय राज्य म्हणून ओळखलं जातं. ऑर्गॅनिक स्टेट म्हणून सेंद्रिय राज्याची काय ओळख आहे. त्यानंतर आपण बघणार आहे 27 नंबरचं राज्य. 27 नंबरचं राज्य कुठलं आहे? त्रिपुरा. आता त्रिपुराची राजधानी कुठली आहे? आगरतळा. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आगरदांडा म्हणून एक कोकणामध्ये बेट आहे, तिथं पुळण तयार झालेले आहे. काय पुळण? आपण भूगोलमध्ये नंतर बघणार आहे. त्रिपुरा राज्याची राजधानी आगरतळा. तिथं प्रसिद्ध असणार नृत्य कुठलं आहे? होजागिरी. होजागिरी आपल्याकडे कशी कोजागिरी असते त्याच्यावरून होजागिरी लक्षात ठेवायचं. कुठलं? त्रिपुराचं. त्यानंतर 28 नंबरचं राज्य जे 28 नंबरचं राज्य कुठलं? छत्तीसगड. छत्तीसगड. आता लक्षात घे बबन, छत्तीसगडची राजधानी कुठली आहे? छत्तीसगडची राजधानी रायपूर आहे. छत्तीसगड मध्ये प्रसिद्ध असणारं नृत्य कुठलं आहे? कर्मनाच. कर्मनाच. तुझ्या भाषेत लक्षात ठेवायचं झालं तर काय? कर्मनाच नाही, करमत नाही. कुठं? छत्तीसगडला कर्मनाच. ह्याच्यावरून लक्षात ठेवायचं, छत्तीसगडचं लोकनृत्य आहे कर्मनाच. अशा प्रकारे आपण 28 राज्य आणि तेथील लोकनृत्य, त्याचप्रमाणे तेथील ज्या राजधानी आहेत त्याबद्दल सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघितली. परीक्षेला, डिपार्टमेंटल परीक्षेला राज्य आणि तेथील नृत्य ह्याच्यावर एक प्रश्न 100% असतो म्हणजे असतो. आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे नृत्य बघितले त्यापैकीच एखाद्या व्हिडिओ म्हणजे एखाद्या राज्यावर किंवा तेथील नृत्यावर, त्याचप्रमाणे तुम्हाला काय केलं जाऊ शकतंय, अशी 4 राज्य दिली जातील, 1 2 3 आणि 4, आणि अशा ABCD परत अशा जोड्या लावा, खाली पर्याय दिले जातात. असा ट्रेंड वाढलेला आहे परीक्षेचा. कारण काय होतं ह्याच्यामध्ये काय करायचं तुम्ही, असा जर प्रश्न आला तर एलिमिनेशन पद्धत वापरायची. कुठे एलिमिनेशन म्हणजे काय करायचं, एखादी जोडी सापडली तर खाली त्या जोडीचं उत्तर बघायचं आणि तेच परीक्षेत असतंय, त्यामुळे आपल्याला सगळं पाठ ठेवायची सुद्धा काही गरज पडत नाही. पण जर वन लाईनर क्वेश्चन आला तर तुम्हाला ते परफेक्ट माहिती पाहिजे की कुठल्या राज्याचं कुठलं नृत्य आहे. तर आपण आता काय करूया, हा व्हिडिओ स्टॉप करूया आणि आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काही भौगोलिक जे क्वेश्चन विचारले जातात, कुठल्या टॉपिकवर काय विचारलं जाईल, नद्या पर्वत, ते कार्यक्रम आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर ठीक आहे, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.